अनेक वर्षापासून समाजसेवेमध्ये तत्पर असलेले ShivSena शिंदे पक्षाचे शहर प्रमुख प्रभू गायकवाड यांच्याकडून नवरात्र उत्सवानिमित्त मोफत नवदुर्गा दर्शनासाठी 6 लक्झरी बसेस सेवा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सध्या नवरात्र उत्सव सुरू असून कोल्हापूरमध्ये अनेक भाविक हे नवदुर्गा दर्शन करत असतात. या नवदुर्गा दर्शन करण्यासाठी ShivSena पक्षाचे शहर प्रमुख प्रभू गायकवाड यांच्याकडून मोफत लक्झरी बस सेवा उपलब्ध करून देण्यात आली आहे. ही बस सेवा आजपासून सुरू करण्यात आली असून प्रभू गायकवाड यांच्या उपस्थित मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढून या नवदुर्गा मोफत बस सेवेचे उद्घाटन समारंभ करण्यात आला. यावेळी नागरिकांच्यातून देखील प्रभू गायकवाड यांच्या कार्याबद्दल आभार व्यक्त करण्यात आले आहेत.
दरवर्षाप्रमाणे आम्ही नवदुर्गाचं दर्शन करतोय. तसेच प्रभू गायकवाड त्यांच्या संदर्भात आम्हाला नवदुर्गा देवीचं दर्शन घडवले. आम्ही दर्शनाला जातो, त्यांचे आम्ही खूप खूप आभारी आहे. गायकवाडांचा.
मटन थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क 9209761353. पत्ता kolhapur पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.